शिंदे गटाचे डिपॉझिट जप्त न केल्यास राजकारणात राहणार नाही, नितीन देशमुख. अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या एका वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. कारण त्यांनी भाजप आणि शिंदे गटाला थेट रावणाची उपमा दिली आहे. तर ते अकोल्यात बाळापूर मतदारसंघातील ठाकरे गटाच्या शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुखांच्या मेळाव्यात बोलत होते. तर याच मेळाव्यात त्यांनी बाळापुरातून शिंदे गटाचे डिपॉझिट जप्त न केल्यास राजकारणात राहणार नसल्याचं वक्तव्य केलंय. दरम्यान आमदार नितीन देशमुख यांनी उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याची मागणी केली आहे. नाना पटोलेंना मुख्यमंत्री करण्याची मागणी करणाऱ्या नेत्यांवरही त्यांनी पलटवार केलाय. शिवसेना सोबत असल्यामुळे काँग्रेस एका खासदारावरून 13 खासदारांपर्यंत गेल्याचं ते म्हटलंय. दरम्यान सुरत आणि गुवाहाटीत शिंदे गटाचा आपला घातपात करायचा प्रयत्न होता असा खळबळजनक आरोप त्यांनी पुन्हा एकदा भाषणातून केलाय. तर हे आपल्या निवडणुकीवर सुरत आणि गुवाहाटीचं लक्ष असल्याचं म्हटलंय.
त्या बाळापूरच्या मतदारसंघाचं लक्ष नाही. तुमचा आमदार तिथून गुवाहाटीहून आला, त्या गुवाहाटी वासियांचंही लक्ष आहे की जो आमदार उद्धव साहेबांशी प्रामाणिक राहिला, जो आमदार मतदाराशी प्रामाणिक राहिला, जो आमदार मातोश्रीशी प्रामाणिक राहिला, त्या आमदाराची परिस्थिती. फक्त गुवाहाटीचंच लक्ष नाही, ह्या सुरतचं बी लक्ष आहे. जे सुरत छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटली होती त्या सुरत वासियांचे लक्ष सुद्धा आहे की तुमच्या आमदाराची परिस्थिती काय, काय त्यावेळची परिस्थिती होती. मीडियाच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाला ज्यावेळेस मी सुरतला होतो त्या दिवशी पूर्वी एका पेपरला बातमी आली होती की बाळापूर का आमदार नशे में धुंद था. आता मी जन्मल्यापासून आता लोक नशाला हात लावला. मीडियामध्ये आली की बाळापूर का आमदार नशे में धुंद था, इसलिए हमने हॉस्पिटल में ले गए. दुसऱ्या दिवशी चॅनलवर बातमी आली की बाळापूरच्या आमदाराला हृदयविकाराचा झटका आला. अरे मला हृदयविकाराचा झटका आला, तुम्ही प्रसार माध्यमासमोर सांगता हृदयविकाराचा झटका आला. तुमच्या आमदाराचा गट काढायचा आणि तुमच्या आमदाराचा घातपात करायचा षडयंत्र ह्या लोकांनी रचलं. मग तुम्ही जर षडयंत्र रचलं नाही सांगत असाल तर मला जर हृदयविकाराचा झटका आला नाही तर तुम्ही प्रसार माध्यमासमोर का सांगितलं हृदयविकाराचा झटका आला? मला तर माहित नव्हतं. पण ती जर बातमी ऐकून माझ्या पत्नीचं काही बरं वाईट झालं, माझ्या मुलाला काही झालं असतं, हा एकनाथ शिंदे आला असता. अशा पद्धतीनं तुम्ही गढूळ राजकारण करता. म्हणून तुम्हाला सांगतो की बाळापूर मतदारसंघातली जनता या गद्दार आमदाराचा गद्दार आमदाराला एकदम म्हणजे काय म्हणतात त्यांनी, गोपाल मुले काय म्हणतात, डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय. पण तुम्हाला आपल्याला मेहनत घ्यायला लागेल. आता हे जे प्रमाणपत्र आहे, माझी तुम्हाला शाखा प्रमुखाला नम्र विनंती आहे,
दुसऱ्या आमदाराजवळ जाऊन त्याच्या घराजवळ झुकल्यापेक्षा कदाचित उद्या जर भविष्यात दुसऱ्या पक्षाच्या आमदाराकडे जर कोणी एखादा पक्षाचा पदाधिकारी गेला, त्याला तो आमदार म्हणे बाहेर बस,
नंतर हे तुमचा त्याच्याजवळ झुकल्यापेक्षा, आपला मान सन्मान गेल्यापेक्षा तुमच्या आमदारावर छाताळ्यावर बसून काम करून घ्या, पण यायजवळ झुकू नका. आपला मान सन्मान काय घालवा. ह्या जिल्ह्यात ताकद दिसेल. तो तुम्हाला सांगतो, 2000च्या वर बूथ प्रमुख या जिल्ह्यात आपण निर्माण केले. एका बूथ प्रमुखानं जर 50 मतदान दिलं, 1 लाखाच्या वर मतदान या मतदारसंघात. मी या शाखा प्रमुखाच्या वतीने तुम्हाला वचन देतो की बाळापूर मतदारसंघात यांना किती कटकारस्थान रचू द्या, 50%च्या वर मतदान घेतल्याशिवाय राहणार नाही.
कशा पद्धतीने 2.5 वर्षापूर्वी या महाराष्ट्रात संघर्ष झाला, कशा पद्धतीने उद्धव साहेबांमध्ये खंजीर खुपसण्यात आलं, जे निष्ठेच्या गोष्टी सांगतात, कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवली
आणि 40 आमदार पळून सत्तांतरण झालं. हिंदुत्वाच्या नावावर गोष्टी आम्हाला सांगतात.
भारतीय जनता पार्टी प्रभू रामचंद्राच्या नावावर मतदान मागते. प्रभू रामचंद्र तुमचे आपले दैवत आहे. त्या महाराष्ट्रातला, देशातला प्रत्येक हिंदू प्रभू रामचंद्राला आदर्श मानतो.
ज्या प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण निशाणी, जे आपली निशाणी होती, त्याचं अपहरण या भारतीय जनता पार्टीने केलं.
मग सीतामय्याचं अपहरण करणाऱ्याला आपण रावण म्हणतो. मग सीतामय्याचं अपहरण करणाऱ्याला जर आपण रावण म्हणतो, तर आपल्या पक्षाच्या चिन्हाचं अपहरण करणाऱ्याला या भारतीय जनता पार्टीला, शिंदेला आपण रावण म्हटलं पाहिजे.
एकीकडे तुम्ही मुसलमानाच्या विरोधात आम्हाला सांगता, आज महाराष्ट्रात सरकार तुमचं आहे, देशात सरकार तुमचं आहे, आणि एकीकडे प्रसार माध्यमामध्ये तरुण लोकांना सांगितलं जाते की हिंदू असुरक्षित आहे.
मग महाराष्ट्रात सरकार तुमचं, त्या देशात सरकार तुमचं, मग हिंदू असुरक्षित कसा राहू शकतो?
मग तुम्हाला कोणतं सरकार पाहिजे? तुम्हाला सांगतो, हिंदूवर अत्याचार करायला लावतात हेच करायला लावतात. म्हणजे हिंदूवर अत्याचार झाले की हिंदू आपल्याला बोलणार. यांना काही हिंदुत्वाचं घेणं देणं नाही. काय सांगता?
खलील भाई, अगर हमने बालापुर में बुरखे बांटे होंगे, बांटते थे तो पूरे मीडिया ने हमारे तरफ से ऊपर से भेज देता था, आमदार मुसलमानाला घेऊन चालू करा. एकनाथ शिंदेच्या आमदारानं मुंबईत बुरखे वाटले तर त्यांचं हिंदुत्व राहिलं, आणि कदाचित उद्धव साहेबांच्या आमदारांना बुरखे वाटले तर आमचं हिंदुत्व गेलं. अरे तर आम्ही तर बुरख्यात असलेली महिला आमची बहीण आहे आणि साडीत असलेली बी महिला आमची बहीण आहे.
आम्ही कधी भेदभाव केला नाही, आम्हाला भेदभाव कधी समजला नाही, आम्हाला पंथ कधी समजलं नाही. पण तेच बुरखे तुमच्या उद्धव साहेबांच्या आमदारांना वाटले असते तर आमचं हिंदुत्व गेलं,
यायचं हिंदुत्व काय? खासदारांनी शब्द दिला की जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा खासदार बाळापुरात होणार नाही, माझा संपूर्ण निधी बाळापुरात राहील. म्हणजे आपल्याला त्याचा निधी जर घ्यायचा असेल तर त्याचा आमदार करावा लागणार, म्हणजे डबल निधी आपल्याला. त्या खासदाराचं अभिनंदन करतो
की तुमचा आता आमदार तिथं होणारच नाही. गोपालभाऊंनी सांगितलं,
शिंदे गटाच्या जर तिथं आमदार गेला गुरुजी, जर त्या ठिकाणी त्या शिंदे गटाच्या उमेदवाराचं जर डिपॉझिट जर गेलं नाही तर राजकारणात सुद्धा राहणार.
त्या मेळाव्यात काल नाना पटोलेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करावं, नाही मुख्यमंत्री केलं तर आम्ही ते खेचून आणू असं त्यांनी म्हटलं.
काँग्रेसनं असा कधी विचार करावा नाही, कारण की शिवसेना सोबत होती, 1चे 13 झाले, आम्ही 1चे 13 केले. शिवसेनेत ताकद आहे. भारतीय जनता पार्टीचे बी 23 केले होते. आज भारतीय जनता पार्टीसोबत शिवसेना नव्हती, उद्धव साहेब नव्हते, 9 झाले. ओ ह्या महाराष्ट्रातल्या पक्षाचं सोडा हो, शिवसेनेचा कार्यकर्ता काय म्हणते, काँग्रेसचा कार्यकर्ता काय म्हणते, काँग्रेसचे नेते काय म्हणतात, राष्ट्रवादीचे नेते काय म्हणतात, त्याला महत्व नाही. ह्या महाराष्ट्रातली जनता काय म्हणते, ह्या महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस, ह्या महाराष्ट्रातला प्रत्येक हिंदुत्वाच्या विचाराचा असलेला माणूस, या महाराष्ट्रातला प्रत्येक वारकरी, या महाराष्ट्रातला प्रत्येक संत, आचार्य शंकराचार्य, सर्व महाराष्ट्रातल्या संतांची, सगळ्या मराठी माणसाची इच्छा आहे की ज्या उद्धव साहेबाच्या पाठीत खंजीर ह्या गद्दाराने खुपसलं, ह्या गद्दाराला चारी मुंड्या चित करून ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब झाले पाहिजेत. हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची इच्छा आहे, हे महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाच्या विचाराची माणसाची इच्छा आहे, हे महाराष्ट्रातल्या सर्व संतांची इच्छा आहे, हे महाराष्ट्रातल्या सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे, हे आचार्य शंकराचार्याची इच्छा आहे. काँग्रेस काय म्हणते, शिवसेना काय म्हणते, राष्ट्रवादी काय म्हणते तो भाग सोडा, ह्या महाराष्ट्रातली जनता काय म्हणते, या महाराष्ट्रातल्या संत काय म्हणतात, ते महत्त्वाचा भाग आहे. आणि या महाराष्ट्रातला संत वारकरी आणि मराठी माणूस, हिंदुत्वाचा माणूस त्यांच्या मनामनामध्ये उद्धव साहेब आहे. कारण की ह्या उद्धव साहेबांनी प्रत्येक मराठी माणसाचं शेतकऱ्यासाठी काम केलं, मराठी माणसासाठी काम केलं, हिंदुत्वासाठी काम केलं, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम केलं. 2.5 वर्षामध्ये उद्धव साहेबांनी काय दिलं असेल तर प्रेम दिलं, प्रत्येकाला प्रेम दिलं, कधी भेदभाव निर्माण केला नाही, कधी जातीवाद निर्माण केला नाही, कधी तेढ निर्माण केलं नाही. असा महाराष्ट्राला लाभलेला मुख्यमंत्री पुन्हा विराजमान व्हावा हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा आहे.
मुख्यमंत्री पदाचा एक नवीन नवीन मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही 30,000 नवीन मतदारांना पत्र लिहिलेलं आहे. काय उपक्रम आणि काय भावना आहे त्याच्यामागे?
बाळापूर मतदारसंघामध्ये जवळपास 30,000 हा नवीन मतदार आहे जो पहिल्यांदा विधानसभेला मतदान करेल. तो वयोगट 18 ते 23च्या वयोगटातला मतदार आहे जो पहिल्यांदा विधानसभेला मतदान करेल. आज अशा नवीन मतदाराचं, महिलांचं, मुलींचं आज इथं आम्ही अभिनंदन केलं की आपण विधानसभेला पहिल्यांदा मतदान करत असल्यामुळे शिवसेना पक्षाच्या वतीने आपलं अभिनंदन. कारण की महाराष्ट्राला दशा आणि दिशा देण्यासाठी आणि महाराष्ट्र घडवण्यासाठी आपलं पहिलं मतदान हे उद्धव साहेबांच्या पाठीशी असलं पाहिजे, आपलं पहिलं मतदान हे मशालच्या पाठीशी असलं पाहिजे. म्हणून हा नवीन मतदाराचा कार्यक्रम उद्या, आज आता इथं आम्ही काही लोकांचं अभिनंदन केलं, पण आज मतदारसंघातल्या सर्व शाखा प्रमुखाच्या थ्रू उद्या संध्याकाळपर्यंत 30,000 मतदारापर्यंत अभिनंदन लेटर त्यांच्या घरी आणि त्यांच्या घरी जाऊन शिवसेनेचा शाखा प्रमुख आमदाराच्या वतीनं, पक्षप्रमुखाच्या वतीने, उद्धव साहेबाच्या वतीने त्यांचं घरी जाऊन अभिनंदन करणार आहे. कारण की तुम्ही महाराष्ट्राला महाराष्ट्र घडवणारा, ज्या महाराष्ट्रामध्ये जे गद्दाऱ्या केल्या त्या गद्दाराला धडा शिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गद्दाराला क्षमा केली नाही. म्हणून या गद्दाराला चारी मुंड्या चित करण्यासाठी नवीन मतदाराच्या घरी जाऊन अभिनंदन करून येणारा नवीन मतदार हा ह्या वेळेस मशालचं बटन दाबून भारतीय जनता पार्टी शिंदे गटाला पायचीत केल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचं काय त्याचं काहीतरी ते तो काही विषय नाही, जनता उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे आणि काँग्रेसनं बी कधी हा विचार आणू नये. महाराष्ट्रात एक खासदार काँग्रेसचा होता, शिवसेना सोबत होते 13 झाले, असाच अहंकार भारतीय जनता पार्टीला आला होता, 23हून 9 आले. शिवसेना सोबत आम्ही प्रामाणिक लोक आहोत, आम्ही ज्याचा झेंडा खांद्यावर घेतो त्याचा डमरू जोरात वाजवतो, म्हणून आम्ही काँग्रेसचे प्रामाणिकपणे या महाराष्ट्रात काम केलं, म्हणून 13 खासदार काँग्रेसच्या महाराष्ट्रात निवडून आले.
उद्धव ठाकरे करावं असं वाटतं?
ओ करावं काय, करावंच लागेल, हे जनतेची इच्छा आहे, हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाची इच्छा आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा आहे, हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक हिंदुत्वाची इच्छा आहे. आणि अखंड लोकांची जेव्हा भावना होतात ना, त्या भावनेची कदर देवसुद्धा करते.